कर्वेनगर परिवर्तन आघाडीच्या वतीने गणपती विसर्जनाच्या निमित्ताने स्पेन्सर चौक, त्याचप्रमाणे दुधाने लॉन्स या दोन ठिकाणी स्वागत कक्ष उभारण्यात आला होता. अतिशय उत्साहात, आनंदात आणि शांततामय पद्धतीने विसर्जन मिरवणूक संपन्न झाली. कर्वेनगर परिवर्तन आघाडीचे संस्थापक माननीय श्री बाळासाहेब बराटे, चंद्रकांत आप्पा बराटे, बाळासाहेब खंडोबा बराटे, माणिक शेठ दुधाने, सुनील तोटकर, संजय साळुंके, हिंदूराव पाटील, सचिन थोरात, नामदेव राजगुरू इत्यादी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे आयोजन प्रभाग क्रमांक 30 हिंगणे होम कॉलनी कर्वेनगरचे इच्छुक उमेदवार आनंद उर्फ बंडूशेठ तांबे, विजयराव खळदकर, तेजलताई मयूर दुधाने, आनंदराव पाटील, प्रणव थोरात, अनिकेत जावळकर, प्रतीक्षाताई जावळकर यांनी केले होते. विसर्जन मिरवणूक अतिशय आनंदात, प्रचंड उत्साहात व शांततामय मार्गाने संपन्न केल्याबद्दल सर्व सहभागी मंडळाचे पदाधिकाऱ्यांचे व पोलीस प्रशासनाचे मनपूर्वक आभार. आनंद तांबे, उपाध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, पुणे शहर.
बद्दल कर्वेनगर परिवर्तन आघाडी आपल्या सर्वांचं मनापासून आभार व्यक्त करत आहे. असंच आपण पुढील वर्षी सुद्धा असाच आनंदात गणेशोत्सव साजरा करावा अशी गणेशचरणी प्रार्थना. अखिल वेदांत नगरी मित्रमंडळाच्या अध्यक्षांना विनंती आहे, आपण आपला सन्मान घेण्यासाठी व्यासपीठावर यायचे. अखिल वेदांत नगरी मित्रमंडळ अध्यक्ष, उपाध्यक्ष, सेक्रेटरी, आपल्याला विनंती आहे, आपला सन्मान या ठिकाणी कर्वेनगर परिवर्तन आघाडीच्या वतीने होणार आहे. आपण कृपया व्यासपीठावर यायचे.
सर.